अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालंय, पण आता परत मालिकेत वेडिंग बेल्स ऐकू येत आहेत. सो माझ्यासोबत एक मस्तपैकी जोडपा आहे मालिकेतलं, म्हणजेच आकाश आणि नम्रता. खूप स्वागत दोघांचं. कसे आहात?
मस्त.
मस्त, मजेत, एकदम मजेत.
मजेत. पण अर्णवसाठी तर कमेंट्स येतात, पण तुझ्यासाठी सुद्धा DMs येत असतात की कधी तुम्ही सिरियलवर जाणार, सेपरेट इंटरव्ह्यू पाहिजे, असं खूप असतं. पण नाही, आता ते जोडी आहे, सो हे स्वीकार करलोयस का? पण किती भारी वाटतंय, कारण का ना मी अभिजितच्या स्टोरीज बघत होती की तुम्ही रात्रंदिवस शूट करताय, लग्नाचे सिक्वेन्स होते, पण एक काय गोष्ट आहे जी खूप मोटिवेटेड ठेवायला हेल्प करते आणि काय एक मोटिवेशन मिळत असतं रोज?
पर डे, आमचा per day straight to the point.
आवडलंय मला, आवडलंय.
नाही, बट ऑब्व्हियसली आमचं काम आहे, पॅशन आहे, तर मग ते तर करायचंच आहे आपल्याला. सो डे असो, नाईट असो, ते तर करायचंच आहे.
क्या बात आहे, भारी यार, आवडलं मला याचं.
आणि सगळे या सेटवर ना क्रॅक आहेत थोडेसे, <laughs> त्यामुळे ते पण एक मोटिवेशन आहे की सगळे वेडे आहेत.
नाही, येस, आमच्या सेटवर इतके असे छान कलाकार आहेत, म्हणजे फक्त कलाकार नाही, बट आमची फ्रेंडशिप इतकी छान आहे ना की म्हणजे असं वाटतच नाही की आम्ही ते काम करतोय. कामच्या वेळेस काम असतात, पण जसं कट होतं आम्ही इतकी मजा असते ना आमच्यात, सो ते फील होतच नाही की 12 तास, 13 तास झाले का 14 तास झाले, ते कळतच नाही ते. मग असं असतं की नेक्स्ट डे परत कधी सेटवर येतोय असं होतं ते मग.
ते एक म्हणजे वॉन्टिंग टू बी टुगेदर, ती एक फिलिंग आहेच. पण तुझ्या आईच्या हातच्या पदार्थांची खूप इथे मी कौतुक ऐकलं आणि सगळे बोलत असतात, मलाही कधी इन्व्हाइट कर यार. म्हणजे
डेफिनेटली इन्व्हाइट करायची गरज आहे का तुला?
येस.
<laughs> बट येस,
हा बनवतो का, म्हणजे आईच बनवते की ह्या?
<laughs> नाही, मॉम, माझी आईच बनवते.
मी सांगते त्याला की अरे कधीतरी आईला सुट्टी दे, तू बनव, काहीतरी बनवून आण. अजून आणलेलं नाहीये त्यांनी काही.
आता सकाळी आम्ही सेटवर येतो तर रात्री घरी पोहोचला 10, 11, 12 वाजता, तोपर्यंत मॉम रेडी करून ठेवून देते जेवण.
पण मी पण सेटवर येते, असं काही नाहीये.
ते तुझं लग्न झालंय ना म्हणून <laughs> तुझ्याकडे ऑप्शन नाही आहे.
प्लीज काही बोलतोय.
<laughs>
तुझ्याकडे आहे का ऑप्शन आता? शोधलंयस का ऑप्शन काही?
नाही, अजून तरी नाही.
ह्याच्यावरूनच कळलं. येऊन गेल्या 3 4 5 6 हो मध्ये.
<laughs> ते झालं. <laughs>
पण येस, पण आहे ना, आईच्या हातचं जेवण म्हणजे त्याचा आपण तुलनाच नाही करू शकत. कुठलीही आई म्हणजे ते म्हणतात ना की दिल का रास्ता पेट से जाता है, है ना? तू किती ग्रेटफुल फील करतोस आणि आत्ता ऑन कॅमेरा आईला thanks बोलायचं झालं तर काय?
ते तर म्हणायची गरज नाही, पण तरी मी सांगेन की mom, thank you so much की रोज इतकं छान छान, इतकं वेगळं वेगळं जेवण देतेस तू. म्हणजे फक्त मीच नाही, पण हे सगळेजण इतके खुश असतात.
अरे मी ऐकते यार, किती किती इंटरव्ह्यू झाले मी ऐकते.
हो, येस. म्हणजे रोज असं होतं की मी रोज thank you बोलतोच, बट आज कॅमेरावर पण बोलतोय की thank you so much की इतके डिफरंट डिफरंट आहे. असं नाही आहे की म्हणजे दर 2 दिवसांनी काय सेम भाजी असते का सेम नॉनव्हेज प्रकार असं नाही. अख्खा आठवडा निघेल पण सेम काहीच नसणार, different different. So grateful.
Thank you काकू, मी पण thank you म्हणते.
<laughs>
पण येस, पण ना मी सुरुवातीला जेव्हा सिरियल स्टार्ट झालेली तेव्हा मला असं वाटलेलं की हे जे कॅरेक्टर आकाश थोडं ग्रे शेडला जाईल का, जाईल का? तुला काय म्हणजे तुला आवडलं असतं निगेटिव्ह करायला?
मला खूप आवडतं निगेटिव्ह करायला. माझी तर इच्छा होती की हा ग्रे शेडमध्ये जायला पाहिजे, पण ऑब्व्हियसली काही प्लॅन्स असे असतात जे निगेटिव्हमध्ये जात नाही. सो
पण तू आहे तसा प्रेक्षकांना खूप आवडतोयस आणि तुलाही DM येत असेल ना, खास करून मुलींचे वगैरे?
ते खूप आहेत. <laughs> तर ते दाखवत बसलो तर मग इंटरव्ह्यूचा टाइम वाढत जाईल.
इंटरव्ह्यू जाईल.
येस.
म्हणजे हे वेगळं प्रेम आहे जरा.
हो, ही एक
वेगळंच प्रेम
Yes,
इकलौती आहे जिचं माझ्यावर प्रेम आहे. <laughs>
thank you so much guys आणि ऑल the best upcoming एपिसोडसाठी.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you, thank you.